महिलेच्या मृतदेहामुळे लातूर जिल्ह्यात खळबळ, आठ महिन्यातील दुसरी घटना. लातूर लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील शेळगाव शिवारातील तिरु नदीच्या काठावर एका बॅगेत अज्ञात महिलेचा मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली आहे. रविवारी सकाळी स्थानिक शेतकऱ्यांनी नदीच्या काठावर ही संशयास्पद बॅग पाहून पोलिसांना कळविले. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत बॅग उघडून पाहिली असता आत एक महिलेचा मृतदेह आढळून आला. यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आठ महिन्यातील दुसरी घटना, तपासाची गती नाही. लक्षात घेण्यासारखी बाब म्हणजे याआधी केवळ आठ महिन्यांपूर्वी हणमंतवाडी शिवारातही अशाच प्रकारे एका महिलेचा मृतदेह आढळला होता. त्या प्रकरणाचा तपास आजतागायत अपूर्णच आहे. आता पुन्हा एकदा त्याच भागात महिलेचा मृतदेह सापडल्याने पोलीस तपास यंत्रणेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. पोलिसांचा तपास सुरू. मृत महिलेची अद्याप ओळख पटलेली नाही. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठविला आहे. अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात येणार असून पुढील तपास सुरू आहे, असे पोलीस सूत्रांनी सांगितले. स्थानिकांची मागणी, कडक कारवाईची अपेक्षा. गावकऱ्यांनी या घटनेबद्दल संताप व्यक्त केला आहे. परिसरात महिलांच्या सुरक्षिततेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून नागरिकांनी पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर तपास पूर्ण करून आरोपींना कठोर शिक्षा द्यावी, अशी मागणी केली आहे. प्रतिनिधी, Vainganga news live network.